नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. पहाटेचे साडेसहा वाजलेत आणि बाहेर इतका धो धो पाऊस पडायला आहे. पण पाऊस पडायला म्हणून मित्रांनो नदीवर आपले ब्लॉग कॅन्सल होणार नाहीत, नदीवरले ब्लॉग माझे येतच राहतील. तर मित्रांनो या भागात पहा की मुलांना अभ्यासाच्या टेन्शनमुळं किंवा घरगुती काही मुलं जे मुलांना जे पालक अभ्यासाचा ताणतणाव देतात त्यामुळे मुलांवर काय परिणाम होतो. मुलांना खेळायला देखील महत्त्वाचं लावलं पाहिजे. मुलांना सतत गेम खेळणं किंवा आणि काही दुष्परिणाम होतात त्या संदर्भात चर्चा झाली नदीवर. या चर्चेपासून तुम्हाला काहीतरी शिकण्याची गरज आहे, जागरूकतेची गरज आहे. मजेशीर चर्चा माझी येतच राहील, पण अशा देखील चर्चा महत्त्वाच्या आहेत ज्या समाजामध्ये काहीतरी जागरूकता निर्माण करतील. तर हा ब्लॉग मित्रांनो पहा. पावसाळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पावसाळा चालू झाला आहे, पावसाळ्याची मजा घ्या. आणि जर तुम्ही पावसाळ्याच्या वेळी जर कुठे धरणाच्या ठिकाणी किंवा पाण्याच्या ठिकाणी जात असाल तर खूपच सुरक्षितता बाळगा, कारण पावसाळ्यात अपघाताचं प्रमाण खूप मोठं असतं मित्रांनो. आणि आमच्या इथे कृष्णाकाठी सगळ्यात महत्त्वाचं पावसाळ्यात मित्रांनो पूर येतो आपल्या इथे, तर पुराचे ब्लॉग देखील मी टाकणार आहे. पूर आला किंवा काही झालं तरी आपण पवायचं थांबत नाही. तर आता हा अठ्ठेचाळीसावा भाग तुम्ही पाहिला मध काढण्याचा. आता एकोणपन्नासावा भाग तुम्ही पहा की नदीकिनारी मुलाला एका कमी वयाच्या मुलाला कमी वयाच्या अतिशय कमी वयाच्या मुलाला देखील चक्कर आलेली आहे, तर ते तो पहा. आणि याच्यानंतर मी एक पुन्हा मधाचा ब्लॉग टाकणार आहे, पण त्या मधामध्ये मधमाशा नाही आहेत, फक्त पोळच आहे. तर ते फक्त पोळच का आहे ते तुम्हाला तो ब्लॉग पाहिल्यावर कळेल की तिथे मधमाशा का नाही आहेत, फक्त पोळच आहे. तर तो भाग थोडासा मजेशीर आहे, हा भाग थोडासा जागरूकता निर्माण करण्यासाठी मी टाकत आहे. माझे ब्लॉग तुमच्या मित्राशी शेअर करत चला आणि पावसाचा आनंद घेत सुरक्षित जीवन जगा. धन्यवाद. दम लगा के हईशा. गावोगावी आधी तालीम असायच्या, त्यामुळे मित्रांनो तुमच्या जवळपास तालीम असेल तर नक्की शरीराला कसत जा. पुन्हा आपण मित्रांनो घाटाकडे चाललेलो आहे आणि आज घाटावर ही चर्चा होणार आहे, ती चर्चा सुरू करू चला.
त्या त्याचा भावाच पोरगं हो.
गट्ट्याच्या भावात पोरग
कधीच काय लागलो की उभारला आणि असं होय होय,
उभा म्हणजे धरला होता म्हणून उभा राहिला आणि जरा गाडीने तोड आणि परत जोरात आली चक्कर
तेच की तुम्ही सोडल्या सोडल्या एकदमच कोलमट
आणि सगळंच गोळा झालं.
आता हो गेला काय राव?
दवाखान्यात नेले,
हा घरात नेते तुम्ही दवाखान्यात नेला आता.
आता आंघोळ तेच म्हटलं आंघोळीला आलता का येणार इथं पण काय कळना पोरग कोणाचा
दवाखान्यात नेलं तांबोळ्याच्या दवाखान्यात घेऊन याच आहे, येणार आहे, या लागलाय तो, आंघोळ केलेलं नाही त्यानं.
एकटा अवघड आहे नदीत असं आला आणि काय झालं तर
कसं काय आले, पहिल्यांदा झाले वाटतं ही.
काय मला पण काय होय
पहिल्यांदाच आहे.
जावा दवाखान्यात जावा मास्तर, जर दवाखान्यात जावा.
ते सिरियस आहे,
पोहताना झाले अवघड झाली, हातपाय मारायला
तुम्ही गेला का काय म्हणाले
वाढला येऊन आता असं गोळा झाले, पाय पण सरळ गाडी बसणं काहीच करायला नाही, सगळं ढिलच पडलं, अंग अंग ढिलं पडलं.
होय अवघड अवघड
अहो कुठं लय कुठं वय आहे हो?
हा
लय कुठलं हो, तुमच्या पोरग्याच्या पेक्षा एक दोन वर्षात लय तर मोठा होईल मोठा.
वीस बावीस सतरा अठरा.
होय होय, तुझ्या पोरा एवढाच.
होय, त्याच्यापेक्षा जरा ज- कमी जास्त थोडंफार.
मग अठरा अठरा एकोणीस.
हा हा बारावी झाल्यावर. होय.
एकोणीस पण कुठलं आलंय सतरा.
काय ते आणि बाबा एकटं झाले, संग कोण नाही, पाण्यात पडल्यावर असं झालं तर काय करणार आहे तू?
पाण्यात पडल्यावर झाल्यावर कोण लक्ष नसल्यावर काय मरायचं आहे?
होय मग
मरायचं लावायचं.
व्यायामला असतंय.
अर्धा मिनिट गप दम गुटखा मात झाले की.
आता परत नाही बोलला.
नुसता अभ्यास कर म्हणायचं. कर अभ्यास,
प्रेशर द्यायचे त्यासनी, काय करते ते करू दे.
कर अभ्यास. कुठं चाललास खेळायला?
निवांत यायला लागलोय. तिथे गेलो जागा आली मला.
काय
बाबा मी पाण्यात पोहत जात नाही का आणि येता निवांत येतोय असा रे.
कवा कवा सांगा कवा
असं लई झालं त्या ब- पा- पाच सहा ब- मागच्या
ते
मी तर म्हणलं पंधरा
वर्षी
ह्याचं कारण बी तेच सांगितलं की बँगलोरमध्ये दोन तीन पोरी ह्या झाल्यात
सोळा हात मारणारा माणूस खाली झोपून जातोय म्हणलं.
तेवढंच. आणि तिथं पडलं की निवांत मग मला डुलकीच लागली ती पार फट तिकडे खाली गेलोय.
बघा अटॅक ना. अभ्यासाचं टेन्शन, सकाळी लवकर उठवायचं पोरांना, अभ्यासाचं टेन्शन, अटॅकच येतो. एवढं लहान पोरांना अटॅक आलाय.
हा, ना म्हणलं ही काय भांगड म्हणलं.
<laughs>
काय लय शाळेचं हे झालंय, त्याच्या आईला फॅर झाले ते इंग्लिश मिडियम
पोरग्याच्या वजनापेक्षा त्या पिशवीचं वजन जास्त.
आणि बंड्या अं,
वजन जास्त.
पोरग्यापेक्षा पिशवी देऊन जास्त आले मात्र
वर्धमान एकदा चक्कर आली बरं का मला पाण्यात.
बर.
वर असं असं पोहत नाही का आपण हौसनं
हा हा हा
ते तसं होतंय ते.
असं पोहत गेलोय आणि थांबलो लागलं गार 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 फिरवायला.
हा
एकदम लय पाऊल दिसून
सावध झालो मात्र मी.
लक्ष लगेच पाण्यात असतानाच.
होय होय चक्कर होय पाण्यातच की बेतान डोळं झाकलं जरा शिस्तीत.
हम्म स्थिर केलं.
मला असलं लगेच कळलं मला चक्कर आलेली.
मी पण बघितलं दोन चार वेळा.
परत म्हणलं असलं हिसक्यानं हिसय मान
हा
लय जोरात असं नाही.
हा फास्ट.
मान रे मान आपण असं करत नाही का पोहताना मान हे मान मानच हा आपण कवात असं करत नाही का चक्कर येत असे ते
हा हा झटका दिल्यासारखे दिले की ते झटक वरपर्यंत जाते झटक. तेच की.
तेवढं एक दोन तीन लिमिट
लय झटकं द्यायने मांडला जरा तेवढंच एक दोन असं बारीक.
हा
पण कवर व्हायला पाहिजे ना, मरायची पाळी आहे की.
होय होय.
पहिल्यासारखं आपण किती पण पोहतो वाटत नव्हतं, आता करायला नाही.
हा हा हा
लक्षात आलं मात्र माझ्या चक्कर आलेली आहे.
हे कळलं तर सावध हो.
बेतान मी जरा परतान डोळं झाकलं आणि बेतान मग खाली आलो.
हम्म ती उगाच तिथं जाणारी पण तिथं होती म्हणून, तर ती पडलंच असतं की पोरगं येऊन. होय.
तिथंच पडलं होतं की.
अहो ही गेलेली तिथं होती म्हणून ती पोरग्याला उचललं तर.
तर चला मित्रांनो, चर्चा छोटीशी होती पण एक गोष्ट सांगून गेली की आरोग्यम धनसंपदा. त्यामुळे तुमच्या मुलांना तालमीची सवय लावा, पोहण्याची चालण्याची सवय लावा. आणि मित्रांनो, आपल्याला नदीकिनारी ही जी फुलं घावली आहेत ही फुलं आपण नदीला अर्पण केलेली आहेत आणि आपल्या ब्लॉगसाठी शुभेच्छा मागत आहे नदीला मी.
Digraj cha krushnakath पाहत चला. पोहत चला.